साखरपेठेतील श्री गणेश बाल तरुण मंडळातील श्री अमरनाथ बाबा देखावा सोलापूरकरांचं एक आकर्षण ठरत आहे.
गणेशोत्सव म्हटलं की ढोल ताशांचा गजर, झांज लेझिम अशा खेळाचं रंगतदार सादरीकरण यासह विविध आध्यात्मिक, पौराणिक, ऐतिहासिक तसंच जनजागृतीवरच्या भव्य देखाव्यांची मांडणी विविध सार्वजनिक गणेशोत्सव मंडळामध्ये पाहायला मिळते. नेमकं याच पद्धतीनं सोलापुरातील साखरपेठ येथील श्री गणेश बाल तरुण मंडळानं यंदाच्या वर्षी उभा केलेला श्री अमरनाथ बाबा गुहा हा देखावा सोलापूरकरांच्या आकर्षणाचा विषय बनलाय. या देखाव्यामध्ये प्रसिद्ध अशा अमरनाथ बाबांची शंभर फुटी गुहा आणि त्यामध्ये असणारं बर्फाचं भव्य शिवलिंग पाहिल्यास आपण अमरनाथ यात्रेत सहभागी झाल्याचं समाधान मिळत असल्याच्या भावना या देखाव्याचं दर्शन घेणाऱ्या अनेक गणेश भक्तांनी व्यक्त केल्या. आणखी दोन दिवस हा देखावा सोलापूरकरांना अनुभवता येणार आहे. तरी गणेशाच्या दर्शनासह हा देखावा अवश्य पाहावा असं आवाहन श्री गणेश बाल तरुण मंडळाच्या वतीनं करण्यात आलंय.
मिष्टी बाय याना, सोलापूर शहरातील मिठाई व नमकीन क्षेत्रातील एक सुप्रसिद्ध नाव मिष्टी बाय याना. सर्व खाद्यपदार्थ टेस्ट, क्वालिटी व व्हरायटीमध्ये अभूतपूर्व. आमची स्पेशालिटी सँडविच, समोसा, सीताफळ बासुंदी, मिष्टी स्पेशल प्युअर गोविंद घी सोन रोल. क्वालिटी आणि फूड व्हरायटीसाठी एकमेव नाव मिष्टी बाय यांना. यांना the veg street, catering क्षेत्रामधील एकमेव नाव. शॉप नंबर सात, जवाहर वसतिगृह, park Chowk, Solapur four one three zero zero one. Phone nine five double two eight double seven seven nine.